मला नाही समजत.
लिहायचं काम कर. कसं काय समजत नाही तुला?
मला नाही समजत.
अरे ते लिहायचं आहे.
सकाळच्या. आहा.
मग राह इथं, काम कर, भांडी बिंडी घास.
मला बोर.
ए बोर घाल चल. हा, एवढ्या सुट्ट्या होऊन गेल्या तरी अजून सुट्ट्या पाहिजे त्याला. बघ, एक तरी सुट्टी असती. आज पप्पा सोडतात. आणि इथं बघा जवळ आणलेलं आहे. जवळात ते मासेच खूप सारे आहेत.
हा ना. तुला पाहिजे दांड्या खाशील तू?
तुम्हीच खा. आणि इथं काय आणलंय?
मला मुलगा आहे.
हे काय आहे?
अरे.
हे गौरांशला कसं नीट करायचं ते आम्हाला मीटिंग घ्यायला लागेल असं मला वाटतंय. ती पण दोघांचीच मीटिंग लागेल, तुमची आणि माझी.
बघ, मी सांगतो तुला अपॉइंटमेंट कधीची द्यायची.
अरे बाबा, याचं फेस रिव्हील कधी करायचं हो?
हं?
सांगतो आज कधी.
पहिल्या बड्डेला.
अय्यो, कृष्णा नाही, आता गणपती आहे.
हे माझ्या गणपती, अगं भैया माझ्या गणपती.
याचं तोरण काढलाय दरवाजाचा.
हा दरवाजाचा ना. अगं माझी शंदी, काय सुंदर अय्या मग.
याने अशोकाची पानं घेऊन आली. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता शिट्ट्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. यांनी काय माहिती पाया आणलेत वाटतं, तर त्यांच्या स्टाईलमध्ये ते बनवतात. त्यांना काही सांगायला लागत नाही बनवायला, सगळं ते स्वतः बनवू शकतात. तर मी एका साईडला चहा ठेवले, पूजा झाली माझी आणि गौरांच्या आंघोळसुद्धा लवकर झाले. आता काहीतरी 9:30 वाजले असतील आणि सगळं लवकर झाले. बाळसुद्धा झोपलं, नित्यांश झोपलं आहे. बाळ बोलायची सवय लागली तर बाळच बोलते. आणि अजून यांची वगैरे आंघोळ बाकी आहे, त्यांचा व्हिडिओ म्हणून आज सुट्टी घेतली. तर आता मी चहा बिस्किट काहीतरी खाते आणि बघू तुम्हाला दाखवते रेसिपी. चलो कंटिन्यू राहा तुम्ही. बघू आजचा ब्लॉग जरी मोठा करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मी. आणि इथं बघा जवळ आणलेलं आहे. जवळात ते मासेच खूप सारे आहेत.
हा ना. तुला पाहिजे दांड्या खाशील तू?
तुम्हीच खा. आणि इथं काय आणलंय?
मला मुलगा आहे.
हे काय आहे?
अरे.
हे यांचं
अरे सांग.
तुला आवडतंय ते
कुठं आहे ती पिशवी पण? ए, लसणाची पिशवी दे म्हणाली याच्याकडे.
यांचं मटण. आणि इकडं हे, इकडं पाया शिजतंय, इकडं चहा.
म्हणाली.
तर इकडं आमचं सगळं नाश्त्याचं चालू होतं. बाबांना भूक लागलेली म्हणून बाबा बोलले आईंना की मला चपाती आणि जवळा बनवून दे. तर मी एका साईडला जवळा टाकत होते आणि एका साईडला आई चपात्या बनवत होत्या. ते नाश्त्यामुळं त्यांची आंघोळसुद्धा झाली नाही. ते आता नंतर आंघोळीला जातील चपात्या वगैरे बनवून. मला त्या चपात्या बनवतात तोपर्यंत मग मी जवळा टाकून घेतला पटापट. मस्तपैकी जवळा ओला जवळा ना खूप मस्त लागतो आणि आमच्या घरात सगळेच खातात. आणि गौराच्या डब्यालासुद्धा दिलं मी, बोललो जाऊ दे तो खाईल तरी. आणि मस्तपैकी डब्बा संपून आलेला तो, किती दिवसातनं जरा मी जवळा दिलेला, तर मस्त संपून आलेला.
चला.
कुठला खेळ आहे तुझा? ह्यो कुठला खेळ आहे? ह्यो कुठला खेळ आहे तुझा?
अरे रूम मध्ये टाका.
काय केलंय बघ जा, काय केलं बघ जा, काय केलं बघ.
काय केलं पण रूम मध्ये टाका त्याला,
सोड सोड तू, सोड सोड. बघ तो काय केलं बघ. शाई घेतली तेव्हा अख्ख्या अंगाला तेव्हा कपडे तोंड बिंड बघ सगळे शाईने भरवले बघ. ये
रूम मध्ये टाका त्याला, रूम मध्ये न्या.
रूम मध्ये कोंडू.
मारायचं नाही त्याला, रूम मध्ये कोंडायचं नाही.
मी काल दर्शन सांगत होती ना, मी नाही मारत बोलते मनीष एकदा आणि तो ऐकतो. मी बोलते माझ्या डोक्याच्या वर झाला ना, मी सरळ बोलतो, मग जाऊन बोलतो फोन घेतो वैभव बॅग बॅग पॅक केले, गाडी घेऊन घ्यायला ये.
तो थोडा आहे ऐकणारा, यो ऐकणारा नाही.
ह्यो जास्त करेल पण ऐकत नाही.
सोनाली चला कपुऱ्याचे व्हिडिओ काढ म्हणजे मी फ्री झालो.
बाबा तुमचा आहेच का
आता खायचा व्हिडिओ आहे नंतर खायचा.
ही कामं करायची का ती तुमची?
ही नको करू, ती महत्वाची आहे.
हा ती नको करू,
पहिले यांचं बघायचं मग आपलं करायचं.
ही अशीच ठेवते, ही मला कायच नाही.
ही काम करायला चांगली कुत्री होती घरात.
इकडे जा लवकर.
का इंकुवाला घाला असाय
काय तुला सांगितले तेवढं कर.
इंकुवाला काय?
आणि त्याच्यानंतर मी घेतले भांडी घासायला, कारण भांड्यांचा ढिगारा आणि भांडी एवढी पडतात ना की भांड्यांचं काही सांगूच शकत नाही. मग आई गेली आंघोळीला आणि यांच्या काय रेसिपी चालू होतं, काय काय बनवलं, किडनी, परत पायाचा रस्सा, परत कपुरे, असं काय काय बनवलं त्यांनी. ते अजून एक व्हिडिओ चालूच होती त्यांची किडनी बनवायची. तोपर्यंत मग मी भांडी घासून घेतली आणि एक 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 भांडी घासायला दिवसभर जरी मी उभी राहिले ना किंवा कोण पण आमच्या घरात, तर म्हणजे इथं उभं राहिलेलो इथंच उभं राहील, एवढी भांडी निघतात. आणि मांडणी तर बघितलं असाल तुम्ही किती आहेत आमच्या घरात, तर भांडे किती घासले तरी कमीच. आणि याचं बघा मध्येच काहीतरी काहीतरी चालू. आणि साफ करून मग मी सगळी भांडी घासून घेतली. त्यानंतर मी दिवसभरात ना 3 वेळा भांडी घासली दुपारपर्यंत, थोडी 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 चालूच होती.
आणि आता पाऊस आलेला आहे बाहेर आणि यांची बापलेकाची स्पेशल डिश.
कपूरा खाएगा पूरा कपूरा.
हे बाप आणि तो छोटा लेक.
तुझं झालंय का मच्छर?
इकडं पाया पाया झाला. नाही नाही, माझं नाही झालं. तेव्हा भांडी बघू.
पाया झालंय बघ.
अंडे का पंडा व्हिडिओ बनवा त्याची.
पाया is ready. ये है मटन पाया, बकऱ्याचा पाया.
बघू ते हे घ्या
हा हा हा, गरम गरम.
जरा. बरोबर झालं का रस्ता बिस्ता?
हात धुवून दे पहिला, हात धुवून दे.
मस्त तर्री बिर्री आला. मी तेल टाकला ना, मी टाकला तेल.
माणूस भारी ना पण. हट हट, तेल टाकायचं नसतो त्यात.
कपरा येडे. अरे ते रस टाकायचा तर तर्री.
बरोबर टाकले आधी पद्धतशीर.
हे बघा इथं चाललंय जेवला मस्तपैकी.
झालं तर दे पहिलं बापासला तिकडे.
बघ,
वापसला भूक लागली. जाड आहे ना? बरोबर आहे. चला
मी बनवणार शेवटी.
जाऊ. त्याला पण
तेव्हा काय समोर काढ. प्लेटवरून बनव. मला सांग. नमस्कार दोस्तों, स्वागत है आप सबके नए वीडियो में. क्या बना है भाई? पाया, बकरे का पाया और इधर है कपूरा रोटी.
हा.
मग राह इथं काम कर, भांडी बिंडी घास.
मला बोर.
ए बोर घाल चल. हा एवढ्या सुट्ट्या होऊन गेल्या तरी अजून सुट्ट्या पाहिजे त्याला. बघ एक तरी सुट्टी असती. आज पप्पा सोडतात. तर मी मगाशपासून ब्लॉग चालू केला की नव्हता काय माहिती नाही मला. तर सगळे कामं फटाफट फटाफट पूर्ण केले. आईसुद्धा गेल्यात नंदिनी वहिनींकडं म्हणजे काकूंकडं, म्हणजे त्यांचं ते ताट भरायचं आहे ना त्यासाठी गेल्या. तर जसं जेवणाचं थोडंफार बनवलं मी आणि साडी लावलेली आहे मी. आता एक दिवस साडी एक दिवस ड्रेस असं बरं वाटतं. तर आता मी बोललं असं 12:45 वाजल्यावर झालेलं सगळं कामं माझी. तर ब्लाऊज शिवून घेते, काल थोडासा राहिलेला तर तो घेतला. तर कोणतरी भाऊ आले, परत भाऊ गेले, परत आले, परत मी जेवून घेतलं.
आता परत <laughs> बाळ उठला, शी केली तर सगळं साफ करून मग त्याला झोपवून आता मला टाईम भेटला तर आता मग मी बसते. आता 2ला 5 मिनटं राहिले तर आता शिवून घेते ब्लाऊज. तो झोपला आहे तर आई आता किती वाजेपर्यंत येतील काय माहिती नाही. आता नारळ फोडायची यांची व्हिडिओ आहे तिकडं चालू आहे त्यांची. तर आता मी पटकन ब्लाऊज शिवून घेते कारण आजारी पूर्ण होईल. आता मला दुपारीच टाईम भेटेल, रात्री संध्याकाळचा काय बिलकुल टाईम भेटत नाही, बिलकुल बिलकुल म्हणजे अजिबातच नाही टाईम भेटत. आणि आज थोडासा पाऊस पडला जरा बरं वाटतंय, तरी पण गरमी आहेच. तर चला शिवून घेते आता पटकन ब्लाऊज. एवढं मोठे मोठे सीताफळ बघा, सीताफळचा सीझन चालू झाला आहे का? हे पिकलेले आहेत, ते कच्चे आहेत, आता पिकायला ठेवायला गेले ना. आणि काय झालं माहिती आहे का, मशीनवर बसले मी आणि आता फक्त राहिलं आहे ते फिटिंग म्हणजे फिटिंगचंच, हां फिटिंगचंच राहिले, हात वगैरे बसून झाले. पण काय माहिती जो खालचा असतो ना मोटरचा आपण दाबतो तो पाय, तो चालतच नाही. मोटर खराब झाली का काय काय समजत नाही. तर आता मग बघते मी परत एकदा नंतर ट्राय करते, चालू झाली तर ते करणार, नाहीतर मग घेऊन जायला लागेल PMGPमध्ये जिथं आम्ही नेतो तिथं मशीन. आणि ते सुद्धा. आणि ते जी पायाने चालवतो ना आपण, पायाने चालवतो ना, तर पायाने चालवायचं ते काय बोलतात त्याला, पट्टा असतो, तो पट्टाच नाही. मी आता बघते की कुठं गेला पट्टा, कारण पट्ट्याने मी चालवलीच नाही ना जास्त, त्याच्यामुळं. तर आता मी बघते पट्टाच नाही भेटत, कुठं गेला होता माझ्या याला पट्टा, आता भेटतच नाही, काय माहिती काय झालं, कुठं गेला. तर आता म्हणजे नाही तर मी पायाने सुद्धा चालवली असती, म्हणजे ब्लाऊज पूर्ण झाला असता. आणि अजून एक कटिंग करायचं परत, त्या दिवशी PMGPतनं आणलेलं ती साडीसुद्धा शिवायची, फॉल बसवायचे, खूप काही. एकदा बसले की पटापट होऊन जातं. पण आता मशनीला काय झालं बघायला लागेल. आता हा उठला आहे सगळं कपडे, आणि जे PMGPतनं मी कपडे आणलेले ना याला 60 रुपयाला फुल हँडवाले आणि फुल पॅन्ट अशी लयच भारी, 60 रुपयाला ना खूपच मस्त दिसतात. याला सगळे कलर छान दिसतात. पण ते तिकडं बघा, हा एक कलर आणलेला आम्ही आणि एक क्रीम कलर, म्हणजे होते तेच घेतलेले मी दोन. तर त्याच्यावर उलटी केली त्याने, तर मग आज दुसरा घातला आहे, खूप छान दिसत. तर परत गेली आज समजा बघू ते मशीन घेऊन गेली जर मी, तर मग मी तिकडून घेईल परत दोन असले तर. तो बोलला की आता नाही येणार, पण बघूया जर भेटले तर घेणार मी. तुम्हाला दाखवते क्रीम कलरमध्ये मस्त घातले त्याने. तर हा बघा, हा असा आहे, याच्यावर असं ते फुल प्रिंट आहे, हसतंय लाईट लावले तर. आणि हे असं आहे, असं घातले. बघू बबडू, बघू बबडू, खूप छान दिसते त्याला. नको केवढी वाढलेत बघा, डांबिश पोरगा. मंडळी वाजलेत 7 वाजून 5 मिनटं. दिवाबत्ती करून झाले आणि थोडासा चहा पिते आता. इथं सकाळी बाबांनी पापलेट घेतलेले, तर ते 2-3 टाकते आम्हाला जेवायला. पहिला काहीतरी खाते आणि ते 3 महिन्याचं त्याचं बनवते काहीतरी. त्याच्यानंतर परत गौरांशला अभ्यास करायला बसायचं आहे. कपडे लावले तर मशीनला.
मम्मा बाप्पा,
चल ना अभ्यास कर ना. नाही तो असा ऐकतच नाही तो थांबा नको, तो असा ऐकूच नको.
अरे मम्मा मला दे ना, ते काढून दे, ते काढून दे ना, ते बॉक्सिंग मला बॉक्सिंग ते काढून दे.
थांब, झालं माझं. चल अभ्यास कधी करणार आहे? तो चलो. तर मंडळी आता जेवढं येते तेवढं मला केलं मी. त्याच्यात गौरांशने पुरं माझं डोकं एकदम खाल्लंय. तुम्हाला दाखवते मी. असं गणपती बाप्पा काढलाय डाळ आणि तांदळाचं, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर हे बघा असं एवढं काढलं, मला जमतंय तसं.
मम्मा ते पण काढून दे,
अजून काढायचं आहे. मग बाळाला इथं 3 आकडा करते आणि बाळाला ठेवते, बस वरती तोरण लावते.
मम्मी ते पण काढून दे ना. मम्मा ते मी काढून दे. मम्मा मला नाही समजत,
लिहायचं काम कर, कसं काही समजत नाही तुला?
मला नाही समजत,
अरे ते लिहायचं आहे.
मी कसं करू?
मला नाही समजत, मला नाही समजत. काय जरा बबलू, ए बबलू, सगळं दादाचे घाल.
काय काय मला सोड कशी करणार, सोड कशी करणार सांग.
सोंड काय तर आता सोंड करू का त्याला? सोंड कशी करणार? अरे इथं त्याला घालायला बसवलं आणि लग्न केली बबलू तू. हे असं काढलं आपलं साधं सोपं. इथं पानं पाहिजे होतं, तर काय घेऊ
कसलं पाणी?
पान असं जे आता बाहेर गेलो असं, पण आता बाहेर पानं तोडायला कुठून आणताय?
पकड एक मिनिट आणतो, पकड.
झालेला एकदाचा फोटोशूट करून. हे आता पुढच्या महिन्याचा ना 4 महिना व्हायच्या अगोदरच, म्हणजे जवळपास दिवस आले ना 9 तारखेच्या आतमध्येच करून टाकेल. आता लयच तर हे मला डाळ वेगळी तांदूळ वेगळे करायला लागतील. आणि हे असं केलेलं आहे. आणि हा बबडू, चलो आता काढते सगळं आणि याला पण कपडे घालते. कोण आल्या? आई आल्या का? कुठे आहेत? या लवकर. आई आल्यात आई.
इकडं इकडं लवकर या.
काय ग माझा कृष्णा?
कृष्णा नाही आता गणपती आहे.
हे माझ्या गणपती, अगं भैया माझ्या गणपती.
याचं तोरण काढलाय दरवाजाचा.
हा दरवाजाचा ना. अगं माझी शंदी काय सुंदर, अय्या मस्त झालाय ग, मस्त झालाय गणपती बाप्पा, गणपती.
याने अशोकाची पानं घेऊन आली. मुतला असा घेतला यांनी तो आणि यो हसायला लागला.
तो म्हटलं
मी बोलला मग तुला नशीब इकडं नाही.
शंदी काय ग चलो चलो काय ग, नको रे दादा, दादा नको रे उचलून.
काढायचं आता गौरांश, काढायचं.
बाल माझी लाडकी बाल
बाबांना बोल, बाबांना बोलवते बघायला. थांब थांब ना.
बोलतील डाळीची वाट लावले.
मोठीशी.
नाही काय नाही, कशाला बोलते.
का गौरांशला कसं नीट करायचं ते आम्हाला मीटिंग घ्यायला लागेल असं मला वाटतंय. ती पण दोघांचीच मीटिंग लागेल, तुमची आणि माझी.
बघ मी सांगतो तुला अपॉइंटमेंट कधीची द्यायची.
अरे बाबा, मी अपॉइंटमेंट घ्यायला आली नाही, तारीख द्यायला आली.
तारीख पे तारीख, तारीख पे तारीख.
तारीख पे तारीख नाही, उद्याची तारीख आहे, उद्या द्यायची. याचं फेस रिव्हील कधी करायचं हो? सांगतो आज कधी.
पहिल्या बड्डेला.
अय्यो उफ. देवा, मी बोलते आत्ता करायचं तर ये बोलता डायरेक्ट वर्षाने, वर्षाचं झाल्यावर तोंड दाखवायचं याचा. हे परमेश्वरा, म्हणजे
काय कर माहितीये काय, जुने आता येतं ना व्हिडिओ काढ, 15 दिवसानंतर तो व्हिडिओ त्यामध्ये ऍड कर, त्यामध्ये ऍड कर की आमचा बाबू बघा काय करतोय, असं एक 6 सेकंडचा त्यामध्ये.
कशात कधी एक वर्षाचं झाल्यानंतर
आज नाही, आता एक व्हिडिओ काढायचा, 15 दिवसानंतर त्या याच्यात टाकायचा, त्या ब्लॉगमध्ये,
कुठल्या?
15 दिवसानंतरच्या एका ब्लॉगमध्ये असं सांगायचं ना, 15 दिवस आधीच आहे.
हा अरे वा,
रूम मधून आत चला बाबू काय करतोय, आणि मग ते सीन, तो सीन दाखवायचा असं 15 दिवसानंतर.
कसं उल्लू बनवायचं म्हणजे म्हणजे उल्लू.
उल्लू बनवायचा प्रश्न नाही आहे.
हा
15 दिवसांनी त्याचा चेहरा पट्टी आणि सगळ्या गोष्टी बदली झालेल्या असतात, थोडंसं अर्धा इंच मग तसं.
देवा,
मग छोट्या पोराला ते नजर नको लागण्यासाठी तसं करावं लागतं. तो असं मन लावून ऐकतोय, ऐकतोस की नाही मन लावून, कारण तुला सुद्धा ब्लॉगर व्हायचं आहे. तुझ्या मोठ्या भावाने कसं बनवलंय ते पण हिंदीमध्ये बनवलंय त्यांनी, तर मला टाकलंच काय.
अरे बाबा, मी टाकलं ह्याच्यात. हा
हॅलो गाईस,
ये सॉरी सॉरी, ये नहीं, वो इधर निकाला है कपड़ा, इधर स्पायडरमॅन है. डेंजर बोलला, मस्त बोलला पण तो. 4-5 क्लिप काढलेल्या त्याने, त्यातनं एक ही चांगली निघाली ते टाकलं मी. ह्यो बघ कसं ऐकतोय.
का वाटी खातो का खोबऱ्याची वाटी
सगळेच ब्लॉगर नको.
काय नाही ब्लॉगर.
ए बघ मच्छर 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 मच्छरदानी बांधाल कधी?
एक मिनिट, मला एक रील एडिट करू दे.
मच्छरांनी हैराण केलंय आणि गौरांशने हैराण केलंय बाबा खरंच. एवढं ना की आज त्याला काय झालेलं काय समजत नाही.
डेंजर. किती वाजले? 11:30 वाजायला लागले. आवाजायला आले. आत्ता झाले माझं काम, आंघोळ वगैरे करून आले मी मस्तपैकी. डेंजर. मला तर आईशी बोलायला टाईम नाही. आईचा फोन कट केला मी मगाशी. का केला तर मी ते हे करत होती, याचं 3 मंथ्सचं ते बनवत होती, तर तिचा फोन आला आणि त्याच्यात गौरांचं चालू होतं अभ्यासाचं. मला हे समजत नाही, मला नाही करायचं एवढा अभ्यास. अहो एकच पान केला तर बोलतो एवढा अभ्यास, मग ह्यो कधी करायचा? आ तर त्याच्यात मी आईचा फोनच कट केला, तिचा फोनच उचलला नाही. त्या दिवशी पण असंच झालं. आणि मला आता आली झोप, कारण दुपारी मी झोपले नाही. झोपायला मला टाईम होता पण झोपच येत नव्हती, म्हणून मी ब्लाऊज कट करून घेतला. जरा मच्छरकडं पण लक्ष ठेवा. नित्यांशला तर असे चावलेत ना हाताला, काल मच्छर झाली बांधून सुद्धा. आणि पाळण्यात टाकला का पाळण्यात मच्छर चावतात तरी लक्ष असतंय, आणि पाळण्याची मच्छर जरी बांधायला गेलो ना त्याला ते हवा लागत नाही आणि असं कोंडल्यासारखं होतं, म्हणून ते लावत नाही मी. जांभया यायला लागल्या. आता हा तर झोपलाय, आता मला लागले भूक, पण आता मी काय खात नाही, आता मी डायरेक्ट झोपणार आहे. डेंजर झोप आले.
गुड्ड्याला घ्यायला लावलाय व्हिडिओ.
तो बघा आवाज करतोय. चलो आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि लाईक करा.